नमस्कार, माझे नाव Aarya Rahul Kharade. आज मी भुईकोट किल्ला बोलतोय या विषयावर मी तुम्हाला एकपात्री नाटक सादर करून दाखवणार आहे. ए अरे बाळांनो, ए अरे बाळा, चाललास का? नेहमी माझ्या जवळून जाता पण माझ्याकडे लक्ष सुद्धा देत नाही. ए अरे बाळा, ए ए ए इकडे की आला का? लवकर ये. कोण तुम्ही? मला नाही ओळखलं? मला तर वाटलं तुम्ही ओळखत असाल मला, पण जाऊ द्या, तसंही तुम्ही माझ्याशी गप्पा मारायला काही येतच नाही, तर तुम्ही मला ओळखणार तरी कसं? तुम्ही आमच्याशी बोलताय पण तुम्ही नक्की आहात तरी कोण? मी कोण? अरे मी तोच ज्याने निजामशाहीचं वैभव पाहिलं. अरे मी तोच ज्याने आपल्या संभाजी महाराजांच्या महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र बाळशाहू महाराज यांना दुष्ट मुघलांच्या कैदेत असताना एक एक दिवस स्वराज्याच्या तळमळीने घालवताना पाहणारा. अरे मी तोच ज्याने तुळजी आंग्रेसारख्या बहाद्दराला कैद होताना पाहणारा. अरे मी तोच ज्याने पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद, PC Ghosh, Acharya Kripalani यांना स्वतंत्र भारत कसा असेल याची चर्चा करताना ऐकणारा. अरे मी तोच आज सुद्धा या भारत मातेचे रक्षण करतोय. अरे मी आपल्या अहमदनगरचा भुईकोट किल्ला. अरे हो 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 हो, आठवलं. आमच्या सरांनी ना तुमच्याबद्दल सांगितलं होतं वर्गामध्ये. बरं झालं सांगितल्यावर तरी आठवलं. तुम्ही खूप दिवसांपासून इथेच आहात ना, असं मला ना माझी ताई म्हणाली होती. हे खरं आहे का? तुम्ही चाचा नेहरूंना पाहिले हे खरं आहे का? तुम्ही महाराणी येसुबाई यांना पाहिले हे खरे आहे का? अरे हो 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 हो, सगळं सांगतो बघ तुला, त्यासाठीच तर बोलावलंय तुला. सुरुवातीपासून ते आतापर्यंत जे काही पाहिले ते सगळं सांगतो बघ तुला. मी आपल्या अहमदनगरचा भुईकोट किल्ला. आपल्या अहमदनगर शहराची स्थापना मलिक अहमद शहाने केली. त्यानेच मला 1427 रोजी बांधले. नंतर हुसेन निजाम शहाने मला या आत्ताच्या रूपात आणलं. तुम्हाला सांगतो, संपूर्ण जगात प्रसिद्ध असे वैभव होते आपल्या अहमदनगरचं. कैरो, बगदाद अशा प्रसिद्ध शहरांची आपल्या अहमदनगरची तुलना केली जायची. माझं सौंदर्य तर अप्रतिम होतं. तुम्हाला भारतातल्या अभेद्य किल्ल्यांमध्ये माझंही नाव आदराने घेतलं जायचं, कारण आज दिसतोय त्यापेक्षा कित्येक पटीने मी तेव्हा मजबूत होतो.
माझ्या भोवती खंदका असल्यामुळे माझ्या आत प्रवेश करणे खूप अवघड होते. मला 22 बुरुज आहेत. त्या सर्व बुरुजांची नावे माझे रक्षण करणाऱ्या सरदारांच्या नावांवरून दिलेली आहेत. ते खूप जीव लावून माझे रक्षण करायचे. पण 1636 साली मुघल आले आणि त्यांनी माझा मजबूतपणा पाहून, एवढा बलाढ्य असा किल्ला पाहून त्यांनी माझ्यातल्या हसत्या खेळत्या बालकाला संपवून टाकलं आणि मला तुरुंग बनवलं, हो तुरुंग बनवलं. एवढा बलाढ्य, अभेद्य, प्रचंड असा मी आपल्याच मातीतल्या लोकांना डांबवून ठेवू लागलो, हो डांबवून ठेवू लागलो. तुम्हाला सांगतो, सर्वात जास्त वेदना मला त्या दिवशी झाल्या ज्या दिवशी माझ्यामध्ये आपल्या संभाजी महाराजांच्या महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र बालशाहू महाराज यांना जेव्हा माझ्यामध्ये कैद करून ठेवले होते. रात्री अपरात्री त्यांना सोडवण्यासाठी माझ्या आजूबाजूला फिरणाऱ्या मावळ्यांना आणि शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना मला ओरडून सांगावंसं वाटत होतं, लावा तोफा, उडवा मला, आधी महाराणी साहेबांना सोडवा. पण बाळा, माझा जन्म तर फक्त आणि फक्त जो कोणी माझा धनी असेल त्याचीच सेवा करण्यासाठी झालाय रे. त्यामुळे म्हणत असून सुद्धा मी नाही रे त्यांना सोडवू शकलो, नाही रे सोडवू शकलो. काही गोष्टींना माझं सुदैव म्हणावं की दुर्दैव हे मलाही कळालं नाही. कारण तुळाजी आंग्रे, नाना फडणीस, विठ्ठल सुंदर यासारख्या कित्येक मोहऱ्यांना माझ्यामध्ये कैद होऊन राहावं लागलं आणि त्यामुळेच मला त्यांचा सहवास लाभला. 1759 साली मला मराठ्यांनी जिंकवून घेतलं. शिंदे, पेशवे यांच्यासोबत माझे दिवस गुण्या गोविंदाने चाले असतानाच इंग्रज मराठा युद्धामध्ये मराठे पराभूत झाले आणि मी इंग्रजांच्या तावडीत सापडलो. इंग्रजांच्या तावडीत असतानाही दिवस काही सोपे नव्हते, कारण त्यांनी माझा उपयोग तुरुंग म्हणूनच केला, हो तुरुंग म्हणूनच केला. नंतर 1942 मध्ये महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या छोडो भारत आंदोलनावर अटक करण्यात आली होती. त्यातले महान नेते म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद, PC Ghosh, Acharya Kripalani यांना राजबंदी म्हणून माझ्यामध्ये तब्बल 2.5 वर्ष ठेवण्यात आले. हो, तब्बल 2.5 वर्ष. हे एवढे महान नेते या तुरुंगात आहेत म्हणून शांत शांत थोडीच बसणार होते. त्या इंग्रजांना भारतातून कसे हाकलवून लावायचे, भारत स्वतंत्र झाल्यावर काय काय करायचे याच्या योजना त्यांनी आधीच आखल्या होत्या. प्रसिद्ध हिराकूड धरणाचा प्रकल्प माझ्या साक्षीने तेव्हाच ठरला होता.
आणि त्या काळात पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला. याचा मी साक्षीदार आहे, याचा मी साक्षीदार आहे. भारत स्वतंत्र झाल्यावर या महान नेत्यांनी काय काय केलं हे बघून मी तरी का मागे राहू? सध्या मी आपल्या भारताच्या सैन्य दलाच्या ताब्यात आहे आणि या भारत मातेचं रक्षण करतोय. तुम्ही या भारत देशासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करा बाळांनो, प्रयत्न करा. आणि कधी कधी मलाही भेटायला येत जा बरं का. जय हिंद, जय भारत, जय अहमदनगर.